गेल्या काही दिवसांपासून शिवछत्रपती आणि अन्य महापुरुषांबाबत अवमानकारक वक्तव्य केल्याचा आरोप कोरटकर यांच्यावर आहे या प्रकरणावरून संतप्त झालेल्या अॅडव्होकेट अमित कुमार भोसले यांनी थेट कोर्ट परिसरात सुनावणी संपल्यानंतर कोरटकर यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला या धाडसी कृतीचा शिवसेना ठाकरे गट आणि शिवप्रेमींकडून स्वागत करण्यात आलं असून त्यांच्या सन्मानार्थ विशेष सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला तसेच शिवसैनिकांनी महापुरुषांचा अपमान करणाऱ्यांवर कठोर का कारवाईची मागणी केली असून जर सरकारने योग्य पावलं उचलले नाही तर कायदा हातात घेतला जाईल असा इशारा देण्यात आला शिवभक्तांच्या शिवप्रेमींच्या आणि शिवसैनिकांच्या भावना छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज आणि थोर पुरुषांबद्दल कायमच एक अग्रिश आहेत आमच्या आणि आम्हाला कुठल्याही बस्तीमध्ये यांचा अपमान सहन करणार नाही आणि करू सुद्धा आम्ही कोणाला देणार नाही ह्या पद्धतीने जर अपमान जो कोण करणार असेल हीच प्रतिक्रिया भविष्यातील ही सुरुवात आहे आम्ही काय म्हणून सांगितलं प्रशांत कोरडकर हा नालायक माणूस ज्यांनी शिव शिव शिवाजी शुव, महाराजांचा अवमान केला संभाजी महाराजांचा अवमान केला आणि आमच्या इंद्रजीच्या घरात जाऊन घुसावून मारतो याचा बाप यायला पाहिजे इथं कोल्हापुरात आणि त्याला आज कळलं असेल की कोल्हापूर काय महाराष्ट्रात काय भविष्यामध्ये विचार करावा जी पिलावळ निर्माण केलेली आहे ह्या सरकारने भाजप सरकारने छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज थोरपुर शाहू फुले आंबेडकरांचा अपमान करा आणि त्यांना कमी लेखा भविष्यामध्ये त्याची नावं लोक विसरली पाहिजेत पण तू भविष्यामध्ये नाही आणि पाचशे हजार वर्ष झाली तर छत्रपती शिवाजी महाराजांना कुणीही विसरणार नाही का ते आमचे दैवत आहेत संभाजी महाराज आमचे दैवत आहेत शाहू फुले आंबेडकर आमचे दैवत आहेत आणि घाणेलं गलिच्छ राजकारणी भाजपचे चाललेलं आहे आणि एक अमित कुमार भोसले नाही भविष्यामध्ये हजारो अमित कुमार भोसले तयार होतील आणि भविष्यामध्ये जर कोण हे नाटक करेल तर सोलापूरकर असून देत किंवा कोणी असून देत त्यांना त्याच पद्धतीने शिवभक्तांनी शिवप्रेमी शिवसैनिक उत्तर देतील ही सुरुवात आहे महाराष्ट्रामध्ये एक आतापर्यंत फक्त लोक वाढ बघवतील काय करायचं काय नाही करायचं आणि अमित कुमार भोसले वकील जरी असले तर त्यांच्यातला शिवभक्त शिवप्रेमी जागा झाला आणि त्यांनी त्याला चोख उत्तर दिले कोरटकर हे चालणार नाही महाराष्ट्रात कोल्हापणा चालणार नाही अशा पद्धतीने त्यांनी इशारा दिलाय भविष्यात असेच शेकडो शिवसैनिक शिवभक्त भविष्यात रस्त्यावर उतरतील आणि नक्की मला खात्री आहे शिवाजी महाराजांचा अपमान कुणी महाराष्ट्रात सहन करणार ही मला खात्री आहे म्हणून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षावतीनं ह्या आमच्या लढाऊ बाण्याला शिवभक्ताला आज आम्ही त्याचा आमच्या पतीने त्याला मान सन्मान केलेला आहे सत्कार केलेला आहे राष्ट्रीय एकात्मतेला तडा जाईल अशा पद्धतीचं विषारी प्रवृत्ती नष्ट झाली पाहिजे राष्ट्रध्वहाचं काम केलंय आणि राष्ट्रध्वही ज्यावेळी तुमच्या आमच्या समोर येईल तर तुमच्या आमच्यातलं भारतीय जे काय रक्त आहे विचार आहे शिवप्रेमी अंगात जे विचार आहे ते कदाही बसणार नाही ते समोर आला मला माझा राग अनावर सण झाला नाही जे काय घडलं घडलं ते भावना कशा प्रकारे माझ्याकडे वकील म्हणून जास्त बघू नका माझ्याकडे शिवप्रेमी कार्यकर्ता म्हणून बघा कारण आपण सर्वजण कुठल्या ना कुठल्या क्षेत्रामध्ये काम करतो म्हणजे शेतकरी असू दे शिक्षक असू दे डॉक्टर असू दे इंजिनियर असू दे उद्योगपती असू दे ज्यावेळी राष्ट्रावरती संकट येतात अशी काही काट्यांची त्यावेळी आपण आपलं सगळं प्रोफेशनल बाजूला ठेवून आपली नैतिक जबाबदारी जी आहे ती पार पाडण्यासाठी आपण भारतीय नागरिक म्हणून त्याला समोर जाऊन अशी घाणे विषाणू नष्ट करून जे बाड्रीवरती आज आमचा जो जवान शहीदवाला आहे त्या शहीद होणाऱ्या जवानाचं बरोबर कुठेही कमी होणार नाही त्याचं बलिदान कुठं वाया जाणार नाही यासाठी आमच्या अंतर्गत जी काय असणारी जी विषारी पुलाव आहे आपण ठेवून नष्ट केले पाहिजे असं मला वाटतं या भारतीय न्यायपालिकेवरती माझा शंभर टक्के विश्वास आहे पुलीस आमचे चांगले आहेत रात्र दिवस प्रामाणिकपणे काम करतात तुम्ही आम्ही शांततेनं राहावं सुखाच जीवन जगावं अतिशय चांगलं ते काम करतात त्यांना माझ्याकडून शंभर टक्के चौकशी असेल जे काही गोष्टी असतील त्या सहकार्य करण्याची माझी नैत्यु झालं मी पार पाडला माझ स्पष्ट म्हणणं आहे की छत्रपती घराण्यामधून त्या देशामध्ये अनेक समाजसेवक समाज सुधारक घडले त्यामुळं आज आमचा देश हा ज्या उंचूर पोचलेला आहे अशा बाबतीमध्ये कुणाच्या बाबतीमध्ये असं विधान कोण करल त्याच्यावर केंद्र सरकारनं कठोर काय कायदा तयार करावा पुन्हा असे विधान नाही काल तुमचे आमचे राजे श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराजांनी अमित शहाच्या मागणी आहे आम्हा एक शिवभक्त म्हणून आम्ही सर्वजण त्या मागणीला पाठिंबा देतो अमित शहाने तो कायदा कडक करा करावा आणि त्यांच्या अंगामध्ये जे आहे ते कायद्याच्या माध्यमातून दिसला पाहिजे आणि अशा विषारी प्रवृत्ती अन्नच झाल्या पाहिजेत पाहत आहात विस्टा न्यूज मराठी